आदल्या दिवशी रात्री झोपतानाच ठरवलेलं की आपलं उद्याच्या दिवसाचं काय प्लॅनिंग असेल, त्यामुळे वातावरणासोबतच सकाळी उठल्यावर मनही अगदी फ्रेश वाटत होतं. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग खूपच भारी होणार आहे, कारण आज आम्ही जिथे गेलो होतो ना त्या ठिकाणी गेल्यावर परत तिथून येण्याची इच्छाच होत नाही. म्हणजे नुसतं थंड वारा आणि जिथपर्यंत नजर जाईन तिथपर्यंत नुसती हिरवळच हिरवळ. आता तुम्हा सगळ्यांना माहिती आहे श्रावण मास चालू आहे आणि आज श्रावणचा पहिला सोमवार होता. मग आम्ही ठरवलं की आपण कुठेतरी महादेवाच्या मंदिरात जाऊ. मग आम्ही गुगल मॅपवर सर्च केलं तर आम्हाला आमच्या घरापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती एक चतुर्मुखी महादेव मंदिर असं मंदिर दाखवत होतं. मग ठरवलं की आपण तिथे जाऊया देवदर्शनाला. आणि पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे आम्ही मस्तपैकी पनीरची भाजी आणि श्रीखंड असं गोडधोड जेवण बनवलं होतं. जेवण बनवून आम्ही मंदिराकडे जायला निघालो. मंदिराकडे जाणारा रस्ता पण पूर्ण हिरवगार होता. खूप साऱ्या मजाक मस्ती गप्पा मारत आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो आणि मंदिराचं प्रवेशद्वार बघूनच आम्हा सगळ्यांना इतकं छान वाटत होतं ना. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा नंदीची खूप मोठी मूर्ती दिसते, जी की भगवान शिवाकडे बघत आहे. काळ्या पिवळ्या रंगामध्ये रंगवलेली आहे. लांबूनच इतकी सुंदर आणि आकर्षक वाटते ना. हे मंदिर आहे ना एका टेकडीवरती आहे आणि त्याच्या आजूबाजूला पण खूप साऱ्या लहान मोठ्या टेकड्या आहे आणि पावसाळ्यामध्ये या पूर्ण टेकड्या हिरव्यागार असतात, त्यामुळे इथल्या वातावरणामध्ये आणखीनच भर पडते. अगोदर हे मंदिर आहे ना छोटंसं होतं. मे बी मी गुगल मॅपवरती सर्च केलेलं, इन्फॉर्मेशन वाचलेली, त्यात सांगितलेलं की हे मंदिर अगोदर खूप छोटंसं होतं. त्यानंतर इथून करा नदीचा पण उगम होतो, पण इथले जे गावकरी आहेत त्यांच्या प्रयत्नामधून एवढ्या मोठ्या मंदिराचं निर्माण झालेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ओम नमः शिवाय असं दिसतं मंदिरावरती. मंदिराच्या आतमध्ये आलो ना, असं खूप मोठा स्पेस आहे. कोणाला ध्यान वगैरे करायचं असेल तर करू शकतो. आतमध्ये आल्यावर आणखी एक नंदी महाराजांच्या मूर्ती होत्या. त्यानंतर मध्यभागी त्रिशूळ होतं आणि जे मुख्य मंदिर होतं ना ते अगदी छोटंसं होतं. त्याच्या आतमध्ये जायला कोणाला परवानगी नव्हती, पण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा फार काही गर्दी नव्हती, त्यामुळं मला असं जवळून त्याचा फोटो घेता आला. शिवलिंगाच्या वरती एक लहान कलश सतत पाणी टपकत होतं आणि तेलाचा दिवा सतत पेटलेलं होतं, त्यामुळे ते छोटंसं मंदिर इतकं सुंदर दिसत होतं ना. तिथून बाहेर आल्यावरती आम्ही मागच्या साईडने गेलो. ते बघा, तुम्ही बघू शकता टेकड्या, आणि पावसाळ्यामध्ये ह्या सगळ्या टेकड्या पूर्ण हिरव्यागार झालेला आहे. मागच्या साईडने पण अशी खूप सारी छोटी मोठी मंदिरं आहे जी की बघायला आणि इतके छान कोरीव काम केलेलं आहे ना त्या छोट्या छोट्या मंदिराचं, बघताच खूप छान वाटतं आपल्याला, इतकं प्रसन्न वाटतं की तुम्ही विचारच नाही करू शकत.
इथली झाडे, इथली स्वच्छता, इथला थंड वारा, इथली हिरवळ, सगळं असं वाटतं नुसतं डोळ्यामध्ये सामावून घ्यावं आणि ते दृश्य कधी संपूच नाही आपल्या डोळ्यासमोरून. मंदिराच्या परिसरामध्येच दिवे लावण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या दोन दीपमाळा आहे, ज्यावरती मंदिराचं नवीनच बांधल्याचं आपल्याला कळून येतं की नवीन मंदिर बांधलेलं आहे. दीपमाळेवरती सर्व बाजूनी शिवस्त्रोत लिहिलेला आहे, जे की सहसा महाशिवरात्री किंवा इतर विशेष प्रसंगी दीपमाळामध्ये दीप लावलं जातं. या मंदिराच्या परिसरामध्येच एक पांढऱ्या रंगात रंगवलेलं छोटंसं दत्त मंदिर आहे. त्याच्या प्रवेशद्वारावर दोन थेंबाच्या मूर्त्या आहे, जे भक्तांचे स्वागत करत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आजूबाजूचा नजारा. जिकडे नजर टाकाल तिकडं हिरवंच हिरवं, बाकी तुम्हाला दुसरं काही दिसणार नाही. इतकं मन प्रसन्न करून टाकतं ना. दत्ताच्या मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडले ना तर तुम्हाला तीन छिद्रे असलेला खडक दिसेल. तर हे दुसरं तिसरं काही नाही तर करा नदीचं उगम आहे. आणि मी या अगोदर कधीच कोणत्या नदीचं उगम स्थान बघितलं नव्हतं, तर इथून करा नदीचं उगम होतं. या मंदिरात आलो ना तर कुठली तरी थेरपी घेतल्यासारखं फील होत होतं. म्हणजे खूपच हलकं, शांत आणि मनाला असं प्रसन्न वाटत होतं. चौकडून नजर फिरवली की छोट्या मोठ्या डोंगर टेकड्या आणि त्यावरती छोटीशी झाडं, हिरवळ, सगळं काही नुसतं डोळ्यांना असं शांत वाटत होतं. जर तुम्ही पुण्यात राहत असाल आणि हे मंदिर तुमच्या घरापासून 25, 30 काय 50 किलोमीटर अंतरावर जरी असेल ना, तर तुम्ही नक्की व्हिजिट करायला हवे. इतकं सुंदर परिसर आहे ना. तुम्ही फॅमिली ट्रीप, फॅमिली व्हॅकेशनसाठी पण येऊ शकतात. वन डे ट्रिप आरामात होते. मस्तपैकी आम्ही तिथे खूप सारे फोटोज काढले आणि शेवटी घरी जायला निघलो. तुम्हाला व्लॉग कसा वाटला आणि मंदिर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. बाय.